असेल तर कृपया चॅट करून सांगा, हाय करा, मेसेज करा, मी आलोय असं सांगा. एक महत्त्वपूर्ण घोषणा करायची आहे म्हणून मी लाईव्ह मुद्दाम आलेलो आहे. कोणी आलं असेल, माझा आवाज आपल्यापर्यंत नीट पोचत असेल तर कृपया मला सांगा. हे असं रस्त्यावरून कोणत्याही लोगोशिवाय लाईव्ह मुद्दाम मी करतोय. मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे म्हणून मी इथे लाईव्हसाठी आलेलो आहे. नमस्कार, मी आत्ता आहे मी आत्ता आहे ते जबलपूर पासून प्रयागराजकडं जाण्याच्या रस्त्यावरती. कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी कोणी जाणार असेल तर माझी एक छोटीशी विनंती आहे की कृपया आजचा भाग आपण टाळावा. आज किंवा उद्या निघणे आपण टाळावे. ज्या कोणाला असं वाटत असेल की आपण स्नानासाठी जायचं आहे त्यांनी टाळावं, कारण मला तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत. माझ्या मागच्या बाजूला बघा, पूर्णतः जाम आहे आणि आताही माझ्या मागच्या मागं बघू शकता, थोडंसं वर करतो मी, लांबच लांब जवळपास अठरा एकोणीस किलोमीटर लांब मोठी रांग लागलेली आहे आणि प्रयागराजपर्यंत पोहोचता येणं शक्य नाही आहे. मी आता प्रयागराजपासून दीडशे किलोमीटर लांब आहे. इथून कोणतीही गाडी पाठवण्यासाठी परवानगी मिळत नाही आहे आणि परवानगी न मिळण्याचं कारण असं आहे की प्रयागराजमध्ये पूर्णतः गाड्या अडकलेल्या आहेत. एक छान वाक्य इथल्या पोलिसांनी वापरलं, ते म्हणाले, जितने आदमी नहीं है उतनी गाड़ियां प्रयागराज में भरी पड़ी है. जितने आदमी वहां पर नहीं है उतनी गाड़ियां प्रयागराज में भरी पड़ी है. आणि जेव्हा अशी स्थिती असते तेव्हा आत जाण्यासाठी संधी नाही आहे, आत जाण्यासाठी एक गाडी आत पाठवता येत नाही आहे, म्हणून भर रस्त्यामध्ये अशा स्वरूपात गाड्या थांबवलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही गाड्या, मी सगळ्या गाड्या तुम्हाला दाखवतोय, कसं पूर्ण जाम आहे ते दाखवतोय. हे आमचे कॅमेरामन आज काम नसल्यामुळं मध्ये ट्रॅफिक नियमन करत थांबलेले आहेत. बऱ्याच वेळेला पोलिसांशी वाद पण झालेत. ही इथली ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट ॲम्ब्युलन्स आडवी लावून तिथे व्यवस्था करणं चाललंय. बघा, थोडंसं या झाडाखाली जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला दिसेल की छानपैकी तिथे महिला आराम करत बसलेल्या आहेत. ते झाडाखाली तुम्हाला मी जरासं झूम करून दाखवतो. शेवटी काय करणार ना लोक, तर ते ते तुम्हाला दाखवतो. हे इकडे बघा, या गाड्या कशा पार्क करून टाकलेल्या आहेत, हे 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 बघा तुम्ही. आणि हे साधारणतः आहे प्रयागराजपासून दीडशे किलोमीटर दूर अंतरावरती. अठरा एकोणीस किलोमीटर पर्यंत रांग लागली आणि ही रांग आता वाढत जाणार आहे, वाढत जाणार आहे, कारण मागच्या दोन तासापासून आम्हाला इथे थांबवून ठेवलेलं आहे.
बरी गोष्ट अशी आहे, आजूबाजूला हॉटेल्स आहेत, बाजूच्या गावच्या लोकांनी पाण्याची सोय इथल्या लोकांसाठी, भाविकांसाठी करून ठेवली आहे. अजून हॉटेलमध्ये खायचे पदार्थ मिळत आहेत, म्हणजे पुड्या मिळत आहेत. इथून जवळपास एक दोन तीनशे मीटर अंतरावर एक धाबा आहे, त्या धाब्यावरती लोक जाऊन आपली भूक भाजव भागवत आहेत. सकाळी प्रचंड थंडीचा सामना केला आहे, आत्ता प्रचंड उन्हाचा सामना करावा लागतो आहे. कडक ऊन आहे एकदम, म्हणजे माझा चेहराही तुम्हाला आता थोडासा बरा दिसेल, कडक ऊन आहे एकदम. तीन वा म्हणजे मागच्या दोन अडीच तासापासून आम्ही इथे आहोत आणि आता हे सगळं म्हणजे लोकांच्यासाठी प्रयागराजमध्ये जाणं कठीण होत चाललं आहे. यावरचा उपाय काय आहे? तर जे आम्ही अडकलो त्यांचं ठीक आहे, ते आम्ही अडकू, कदाचित उद्या पोचू, कदाचित सकाळी पोचू किंवा रात्रीही पोचू, जेव्हा पोचायचं तेव्हा पोचू, तिथे राहायला मिळेल की नाही माहीत नाही. पण कुंभ असा असतो मंडळी, मोनालिसा बघितला ना बघणाऱ्यांना आणि मोनालिसा बघून वा वा कुंभ काय असतो असं म्हणणाऱ्यांना कुंभात स्नान करण्यासाठी काय करावं लागतं, कशा वाट बघावी लागते हे आपल्याला कळत असेल. पण माझी तक्रार नाही हा, मी सांगून ठेवतो, माझी तक्रार अजिबात नाही आहे. तक्रार यासाठी नाही आहे की मी आलोय कुंभात स्नान करण्यासाठी आणि हे स्नान करताना मला थोडा त्रास होईल, थोडं देवापर्यंत पोहोचताना कदाचित चालावं लागेल, कदाचित गाडी लांबपर्यंत सोडावी लागेल, तो ओके ना, करायला पाहिजे. मी माझी आस्था दाखवत असेल तर ती आस्था दाखवताना मला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळावी असं कशा करता अपेक्षित आहे. काय छान आहे ना माझा पिवळा शर्ट आणि वर पूर्णतः पूर्ण निळ्या रंगाचं आकाश व्यापलेलं आहे. खूप छान, मला तरी ते खूप छान दिसतंय. तुम्हाला कसं दिसतंय नक्की सांगा. फक्त मी हे माहिती देण्यासाठी फोन केलाय की आज कोणाला जर वाटत असेल, आता काही मित्रांनी मला फोन केला की आम्ही जबलपूरला आहोत, पुढे यावं का, तर नका येऊ. आज जबलपूरहून पुढे सरकू नका. सरकू नका यासाठी की पुढे तुम्हाला रस्त्यामध्ये अडकावं लागणार आहे आणि हे अडकणं किती तासाचं असेल माहीत नाही, कदाचित एक तास, कदाचित दोन तास, कदाचित तीन तास, कितीही वेळ याच्यामध्ये आपल्याला लागू शकतो. तर सबब आजचं जरा टाळाच, आज आज करणं टाळा आणि शक्यतो उद्या निघा. त्याचं कारण असं आहे की आज आहे शनिवार, माझ्या लक्षात नाही आलं ते की शनिवार आहे. मी विचार करत होतो की शनिवार रविवार जाऊन दर्शन करून परत येऊ, पण उद्या रविवार आणि आज शनिवार असल्यामुळं कोणताही अमृतकाळ नसताना, अमृत स्नानाचा मुहूर्त नसताना सुट्टी हा सामान्य माणसासाठीचा अमृतकाळ असतो आणि त्या अमृतकाळाचा आनंद सगळी मंडळी घेत आहेत. त्यामुळं रस्ते असे बंद झालेले आहेत. दुसरं असं की मला आत्ता इथल्या पोलीस अधिकाऱ्यांशी मी बोललो, त्यांनी फार छान आणि इंटरेस्टिंग माहिती दिली. ते म्हणाले की या एका हायवेवरती, जबलपूर या हायवेवरती सत्तावीस हजार कार या मागच्या बारा तासामध्ये पास झालेल्या आहेत. सत्तावीस हजार कार मागच्या बारा तासात. विचार करा, प्रयागराजकडे येणारे अनेक रस्ते आहेत, इतके आहेत की पाच सहा हायवेज या मार्गावरून येणारे आहेत आणि या पाच सहा हायवेवरून एकावरून सत्तावीस हजार आपण पंचवीस धरू तरीही दीड लाख वाहनं बारा तासामध्ये प्रयागराजमध्ये दाखल झाली असतील. दीड लाख वाहनं. तर काय स्थिती असेल प्रयागराजची? हे यासाठी नियमन केलं जातं आहे की प्रयागराजच्या गर्दीतून काही माणसं बाहेर पडावीत आणि ती बाहेर पडल्यानंतर मग इथून काही माणसं सोडण्यात यावीत, म्हणून ह्या हायवेच थांबवण्यात आला आहे. हायवे थांबवल्यामुळं जाणारे भाविकही थांबलेत, स्थानिकच्या लोकांना इथे रिवाला जायचं आहे त्यांना जाता येत नाही आहे, ते थांबलेत, ट्रक थांबल्यात, मालवाहू गाड्या थांबल्यात, पोलीसही आता निवांत थांबलेले आहेत. ते लोकांच्या प्रश्नाची उत्तरं देऊन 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 थकलेले आहेत आणि काही वेळेला वाद झालेत, काही वेळेला काही झालंय. सो थोडंसं आपण काळजी घ्यायला हवी. यायला नको आहे. यायचं असेल तर रविवार सोडून या, ते जास्त बरं होईल. आजचा आणि उद्याचा दिवस सोडून आलात तर तुम्ही जास्त बरं राहील असं मला वाटतंय. हे बघा, आमचे सिंग साहेब जे मगापासून खूप छान व्यवस्था लावतायत, लोकांशी बोलतायत, लोक त्यांच्याशी वाद घालतायत पण हसून बोलतायत. खरं तर आजचा प्रवास माझ्यासाठीच खूप छान शिकवणारा होता. एकदाही न चिडता, एकदाही न रागावता, ॲसिडिटी वाढूनही मी बोलत गेलो होतो, त्यामुळे माझ्यासाठी हे बऱ्यापैकी चांगला आहे दिवस आहे. जरा आपण काही कमेंट्स बघूया. हर हर महादेव, मनोज पोनेरकर, नितीन शेळके, हर हर महादेव, बाळू, हर हर महादेव. हे बघा काय ट्रॅफिक जाम मस्त आहे बघा. मी दत्तराव गायकवाड, मी वीस फेब्रुवारी निघणार, निघा अगदी. पंढरीनाथ ठोंबरे, अहो चेंगरा चेंगरी नाही हो पण ठोंबरे पाटील, का उगाच तुम्ही चेंगरा चेंगरी झाली म्हणताय? चेंगरा चेंगरी अजिबात नाही आहे. कुठे दिसताय का एवढी माणसं थांबलीत, कुठेही एकमेकाला चेंगरा चेंगरी होत नाहीये. हे खरं सांगू का, या तथाकथित लिब्रांडूंनी चेंगरा चेंगरी होत असते असा विषय पसरवलाय. काय चेंगरा चेंगरी होत नाही, लोक एकमेकांना बोलत भेटत जात असतात, त्यामुळे त्याचे काही चिंता करू नका. कुठे काही चेंगरा चेंगरी होत नाही. फक्त मी सांगतोय ते एवढंच सांगतोय की काळजी घ्या, जरा निवांत निघा. आज गर्दी आहे तर थांबून निघा, बाकी काही नाही. हा दत्तात्रय जाधव, जे व्हायचे ते होईल, इतके नियोजन बदलता येत नाही. हा मग मग तर काय, मी तसाच निघालोय की, मी दत्ता जाधवजी मी तसाच निघालोय. काय व्हायचं ते होईल, नियोजन केलंय, निघायचंय, जायचंय, मा गंगेत स्नान घ्यायचंय. यस, फक्त एवढंच आहे की हे करताना पुन्हा तक्रार नको म्हणून, बाकी काही नाही.
एकनाथ जोशी, आम्ही अडकलोय आता नव्वद किलोमीटरवर. मग तुमच्या मागं आहे एकनाथ जोशी, मी अगदी मागं आहे तुमच्या, त्यामुळं चिंता नका करू, आहेच मी. विजयकुमार कौळखेरे, जय श्रीराम. माझ्या सोयऱ्याला सांभाळून आणा. तो आप्पा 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 हा तुमचा सोयरा हा कसा बसलाय बघा. विजय कौळखेरे आप्पा हे आमचे कॅमेरामॅन आहेत. तम्मा पावले काय बसलेत निवांत, कॅमेऱ्याचं काम नाही आहे म्हणून ते निवांत इथे बसलेले आहेत. विंग रेल्वेने सर्वात जास्त चांगले आहे, फक्त आरक्षण करून या. यस गुड, हे छान, पण आरक्षण मिळालं पाहिजे. सुहास गोटेकरजी, हर हर महादेव. नितीन देशमुख, हां हां. प्रकाश पुंड, हर हर महादेव. लोलाजी, हर हर महादेव. प्रकाश देशपांडेजी भाग्यवान आहात. अहो आहेच आहे, तुमच्या सगळ्यासारखे एवढी प्रेम करणारी माणसं बघा. ही वेच्छ कंपनी कशी मस्तपैकी मजा करत निघाली आहे, स्थानिकची आहे ती, गर्दी पाहत आलेली आहे. विनायक कुलकर्णी, देवा you are a great sir. कसलं ग्रेट हो. जय श्रीराम. विनायक काळजी घ्या, घेतोय. हर हर महादेव. मग पंढरीनाथ ठोंबरे, मग नियोजन नाही का सर? कसलं नियोजन आहे? नियोजन सगळं मस्त नियोजन आहे. पंढरीनाथ ठोंबरे पाटील, मस्त नियोजन आहे. Your reporting will help of all for. Thank you. Madhukarrao Jadhav, thank you. Samadhan Jadhav, Har Har Mahadev. We we जी काही अडचण येत नाही, आम्ही जाऊन आलो, आयुष्यात हे पुन्हा प्रसंग येणार नाहीत. अगदी खरं आहे, म्हणून तर जायचं आहे. सुपेकरजी स्कॉटलँडवरून हर हर महादेव. वा अनघा सुपेकरजी स्कॉटलँडवरून हर हर महादेव. Rohit Puranik, wow, live and direct from Kumbh. अजून कुंभात जायचं आहे, त्यामुळे लाईव्ह फ्रॉम कुंभ डायरेक्ट होणारच आहे, चिंता नसावी, तिथून सगळं सांगणार आहे. स्वप्नील होडे, या नक्की या, पंधरा फेब्रुवारी चांगला दिवस असेल, या, काही अडचण नाही आहे. काळजी घेतोय. जालंधर गोलबजी काळजी घेतोय. बारा तारखेला ठीक राहील. यस भागवतजी ठीक आहे, फक्त रविवार टाळून या. म्हणजे तुम्ही रविवारी निघालात तरी अडचण नाही आहे, कारण तुम्ही सोमवारी याल, रविवारून बाहेर पडतानाची गर्दी जास्त असेल, त्यामुळे ते चिंता करण्याची गरज नाही आहे. सो एन्जॉय, मीही ट्रॅफिक एन्जॉय करतोय. जात जात तुम्हाला थोड्या वेळ ट्रॅफिक दाखवतो, लोकांची गर्दी दाखवतो, पोलीस कसे बसले तेही दाखवतो. हे बघा सगळं, मी आता मध्ये रस्त्याच्या मध्यभागी आलोय. ह्या सगळ्या गाड्या कशा तुफान लागलेल्या आहेत बघा. हे वीस बावीस किलोमीटर आहे. माझंही फिरणं मस्त होत आहे, छानपैकी बघतोय, सगळ्या ठिकाणी चाललेलं आहे. हे बघा आणि एन्जॉय करा. चला भेटूया कुंभातल्या आणखी गमती जमती तुम्हाला नक्की सांगतो. Thank you.